नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या स्थिर सरकार स्थापन झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कॅप्टनच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या महायुतीच्या शिलेदारांच्या माध्यमातून राज्याची विकासात्मक घौडदौड आता सुरू झाली आहे. सातारा जिल्ह्याच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं प्रथमतःच ऐतिहासिक स्वरूपामध्ये 4 कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदाची वर्णी लाभली आहे. सर्व सातारकरांच्या दृष्टीनं हा न भूतो न भविष्यतो असा ऐतिहासिक क्षण म्हणावा लागेल. यामध्ये विशेषतः राजघराण्याचा उचित सन्मान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकूणच भाजपच्या वतीनं करण्यात आला. याच्यातील किमयागार भूमिकेमध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असल्याचं पाहायला मिळालं. नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम मंत्री अत्यंत चांगलं खातं हे मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. विशेषतः राजघराण्याचा उचित सन्मान तर झालाच, मात्र आता कॅबिनेट मंत्री म्हणून आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना साताराचं पालकमंत्रीपद मिळणार का याकडे सर्वांच्याच नजरा लागून राहिल्या आहेत. दरम्यान साताऱ्यामध्ये सध्या सोशल मीडियावरती विविध ग्रुपवर पालकमंत्री पदाच्या राज्यातील याद्या ह्या जाहीर झाल्या आहेत. वास्तविक ह्या याद्या खऱ्या की खोट्या याबाबत मतमतांतर नक्कीच आहेत. याची खातरजमा निश्चितच केली जाईल. वास्तविक सोशल मीडियामध्ये आलेल्या पोस्टची खातरजमा न करता त्या अनेकदा फॉरवर्ड करण्याची प्रथा आणि परंपरा ही निश्चितच धोकादायक देखील ठरू शकते. मात्र काही पोस्टमुळं निश्चितच चर्चा सुरू होतात. याच चर्चांचा कानोसा आपण Guruchya batmyanमध्ये घेतलेला आहे. वास्तविक अधिकृतरित्या पालकमंत्रीपदाची घोषणा लवकरच होणार आहे, मात्र तत्पूर्वी सातारकरांच्या मनाचा हा Guruchya batmyanनी घेतलेला कानोसा आता आपण पाहूयात.
नमस्कार, माझं नाव प्रकाश वसंत देशमाने, राहणार सातारा. आमचे श्रीमंत छत्रपती बाबाराजे पालकमंत्री झालेत, त्यामुळं त्यांचं अभिनंदन. 25 वर्षानंतर साताराला बहुमान मिळाला आहे पालकमंत्री पदाचा आणि त्यामुळं मला भरपूर आनंद झालेला आहे.
मी सचिन यशवंत शेलार. सातारा जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्रिपद मिळाली याचा मला खूप आनंद आहे. छत्रपती घराण्याला मंत्रिपद देऊन सन्मानाची बाब झाली याचा मला खूप आनंद आहे. छत्रपती घराण्याला पालकमंत्रीपद देऊन झालेला सन्मान हा माझ्यासाठी हा खूप मोठी आनंदाची बाब आहे.
नमस्कार, मी सातारकर जयदीप परदेशी. सातारकरांना इतकी आनंदाची बातमी आहे की आपल्याला सारख्यांना छत्रपती शिवाजी महाराज के वंशज, 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती बाबाराजे यांना हे पद मिळाले. हे भूषण्यासाठी मी त्यांचा खूप खूप इतका आनंदी आहे की सातारा इथने पुढे बघण्यासारखा की पर्यटक स्थळ हे कसे असते हे पाहण्यात तुम्हाला अत्यंत आनंद होईल. नमस्कार.
माझं नाव अलका दत्तोबा पवार, राहणार देवी चौक. सातारा जिल्ह्याला 4 कॅबिनेट पद मिळाली. साताराच्या छत्रपती घराण्याला 25 वर्षानंतर पालकमंत्री पद मिळालं करते. चंद्र बाबा राजा महाराजांना नमस्कार करते.
नमस्कार, मी अजित सिंह पाटणकर. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, त्यामध्ये जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्रिपदं मिळाली. त्यामध्ये आनंदाची बाब म्हणजे साताऱ्याच्या घराण्याला 25 वर्षानंतर श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. आणि त्याहून आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांना सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्याबद्दल मला मनापासून आनंद झालेला आहे.
शिवेंद्र महाराजांना मिळाले म्हणून आमचा आभार हे सगळे आधार चांगला आहे आणि आम्हाला त्यांचा आशीर्वाद चांगला आहे. इथे अभिनंदन करतो.
मी सातारमधनं बोलतोय, राजवाड्यावरनं, प्रेमाच्या चहामधनं बोलतोय. आम्ही इथं सगळे जमतो आणि बाबांना पालकमंत्री झाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तसेच आपल्या सातारा जिल्ह्याला जवळजवळ 4 कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली, त्याबद्दल सुद्धा खूप आनंद झाला आहे. आता साताराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला मनापासून वाटतं.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आमचे श्री शिवेंद्र बाबा महाराज यांना जे पालकमंत्रीपद मिळालं आहे ते आम्हाला गौरवास्पद आहे आणि बाबांचं आम्ही धारकरी म्हणून आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि आम्ही सतत बाबांच्या पाठीशी आहे आणि इथून बाबांच्या सोबत आम्ही कार्य करणार.
महेश विश्वास साबळे, राहणार शिवतर. आमच्या सातारा जावली विधान मतदारसंघाचे कार्यसम्राट मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची सातारा जिल्हा पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. त्यांनी विकासाची घोडदौड अशीच चालू ठेवावी. दोन्ही महाराजांनी आमचे दुसरे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारे दोन्ही राजे कार्य असंच भरभराट विकास व्हावं सातारा जिल्ह्याचा, यांच्याकडून अशीच अपेक्षा राहील आमची. असं सदैव त्यांनी विकास भरपूर करावा. धन्यवाद.